BULDHANA जिल्ह्यामधल्या लोणार तालुक्यामध्ये रात्री मुसळधार पाऊस पडलाय. त्यामध्ये पांगरा पांगरा डोळे, टिटवी, नांद्रा यासह परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस पडलाय. पण यावेळी पुन्हा एकदा पांगरा डोळे परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतातलं वाहणारं पाणी थेट पांगरा डोळे गावामध्ये शिरलंय आणि गावातल्या काही घरामध्ये सुद्धा पाणी शिरलंय. त्यामुळे घरामधल्या साहित्याचं मोठं नुकसान झालंय. तसंच शेतामधलं पाणी दरवर्षी गावात शिरतं आणि गावातल्या शेत शेतीचं किंवा घरांचं सुद्धा नुकसान होतं. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा ह्या संदर्भात तक्रारी सुद्धा दिल्या आहेत, पण प्रशासन ह्याला गांभीर्यानं घेत नसल्यामुळे दरवर्षी पाणी गावात शिरतं आणि घरांचं नुकसान होतं. त्यामुळे उपाययोजना म्हणून गावाबाहेरनं नाली खोदण्यात यावी आणि शेतातलं पाणी बाजूला असलेल्या नदीमध्ये सोडून द्यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भविष्यात जर का काही मोठी दुर्घटना झाली तर ह्याला जबाबदार कोण असेल असा प्रश्न सुद्धा ग्रामस्थांनी विचारलाय.
पाऊस सुरू झाला होता.
रात्री दीड वाजल्यापासून दोन वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे सात मोठे गहू भिजले, हा माझं खत भिजलं,
सात सात थैल्या खत होतं, बंद खताचं पाणी झालं, बंद माल भिजला, दा दाना भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला.
खताचं पाणी झालं. हा
आम्हाला बसायला जागा नाही, आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा क्लिअर हेडी आहे. मी वारंवार सांगून की हे पण
तीन वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे, रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तरी असं पाणी किती दिवस येत आहे का नेहमीच चालू राहतं असं?
हे हे
नेहमीच चालू आहे, पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत दहा लोक पडली इथं.
पुन्हा शंभर मोटरचं पाणी रस्त्याने येतं, पाणी शेवाळायला लागलं, लोक पडायला लागले.
पण
रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला पाण्याचा. या
ठीक.
आणि
मुख्यमंत्र्यांना याच्यावर दखल घ्यायला पाहिजे, काही न काही गावाच्या सरपंचांना नेत्यांना पण दखल घ्यायला पाहिजे.
हे
आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे?
रातभर आम्ही जागी होतो.
रुपयोजना म्हणजे ना गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
हां.
हा आणि हे इरीवाल्या पाण्यावाल्याला मी सांगायला पाहिजे की वारंवार पाणी सोडू नका इकडून.
आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे सरकारनं.
हा रात्री दीड वाज.
ठीक.
नमस्कार, मी आकाश चाटे, मनसे तालुका उपाध्यक्ष लोणार. वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. ते असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय. आज पण जो रात्री दीड वाजेपासून पाणी सुरू होता त्याने भयंकर मोठी आपत्ती अशी पांगराडोळेवासियांवर आलेली आहे. हे पाणी भरपूर जणांच्या घरात घुसलेलं आहे आणि भरपूर जणांचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. तरी मनसेच्या वतीनं एक सरकारला असा इशारा देऊ की जर हे पाण्याची लवकरात लवकर दखल सरकारनं जर घेतली नाही तर कुठलाही प्रशासकीय अधिकारी पांगराडोळे गावामध्ये येणार नाही, ही एवढी दखल माझ्याकडनं घेण्यात येईल. आणि ग्रामसेवकाला गावात तर नाहीच पण गावाच्या रस्त्यावरती पण पाय ठेवू देणार नाही, एवढी माझ्याकडनं सोय करण्यात येईल.